गुढीपाडव्याच्या तिसऱ्या दिवशी महादेव कानिफनाथ महाराज यात्रेची 202 वर्षापूर्वीची परंपरा असलेल्या महादेव आणि कानिफनाथ महाराज यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गुढीपाडव्याच्या वर्षप्रतिपदेस सकाळी महादेवाच्या मंदिरात पूजा करून मंदिरासमोर महाल बसवण्यात येतो. 30 फूट उंचीचा बाबूस काठी सजवून महादेव समोर महादेवाची पितळी प्रतिमा ठेवण्यात आली होती आणि संध्याकाळी अंबिलच्या घागरी आणून त्याची पूजा करण्यात आली. घागरीतून आणलेले दुधाच्या ताकापासून बनवलेले अंबिल भक्तांना प्रसाद म्हणून वाटण्यात आले. 11 एप्रिलला गावातील मानाचे गावकरी महादेवाच्या काठीला नवघडीचे बाशिंग आणि नागफणाचे बाशिंग बनविले. यात्रा रात्री 12 वाजेपासून सुरू होऊन डफ वाजवत गाजत गावातून मिरवून शंखनाद हर हर महादेव गर्जनाने सर्व परिसर भक्तिमय झाले होते. फटाक्यांची आतिषबाजी, भक्त मंडळी काठीवरती रेवड्या फेकून नवस फेडतात. महादेव आणि कानिफनाथ काठी गावातील वेशीबाहेर येऊन महाल उभे करण्यात आले होते. यावेळी काटेरी फास फुले वेशीबाहेर 7 ओंडगे रांगेत आणून काठ्याची पूजा करण्यात आली. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.